नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना या संदर्भात एक मोठी बातमी आली आहे. बघा, नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना पैसे कधी मिळणार हेही चर्चा चालू आहे आणि बऱ्याच जणांच्या कमेंट येतात. बघा, सर आमचे पैसे कधी मिळणार, सर यवतमाळ जिल्हा कधी मिळणार, सर हिंगोली जिल्हा कधी मिळणार, सर आम्हाला पैसे कधी मिळणार, सर पैसे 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 अशा कमिटी येऊन सरकार बी घाबरून गेला आणि असे पैसे तर टाकणार तुमच्या एवढ्या कमिटी पाहून. तर बघा, तुमच्या कमिटीला आता पूर्णपणे पैसे मिळणार. बघा, तुमच्या एवढ्या कमिटी आल्या हो, सरकार काहून पैसे देणार नाही. बघा, तर आता तुमचे पैसे टाकण्यास सुरुवातच होत आहे. बघा, प्रत्येक शेतकऱ्यांच्या लाभार्थ्यांच्या एकही पेन्शन मिळाली नाही, तर तुम्हाला किती पेन्शन मिळणार तेही सांगणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा बघा, ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. चला बघूया तुमच्या कमेंटी. तर बघा, सर्वप्रथम हे एका लाभार्थ्याने कमेंट केली आहे, सर अहमदनगर जिल्ह्यातनी आताच तालुक्यातनी 3000 रुपये DBTच्या मार्फत मिळाले आहेत, तर धन्यवाद. तर बघा, दुसऱ्याने कमेंट केली की DBT नसल्या पगार मिळणार का? DBT नसल्या पगार तर मिळणारच, पण थोडाशी दमधीर लागणार. तुमच्या बँक टाक्यात पैसे लवकर पडण्यास उशीर लागेल, तर तुम्हाला लवकर लवकर मिळणार. तर बघा, चौथी कमेंट काय आली, 4 महिन्याचे पगार राहिले. तर बघा, तुम्हाला 4 महिन्याचे पगार राहिले तेही लवकरात लवकर टाकण्यात येत आहे. बघा, आता अधिवेशन चालू झालं आहे, तर तुम्हाला पैसे मिळण्यास थोडा उशीर लागत आहे. तर बघा, 5 तारखे देण्यात होते, 15 तारीख गेली, 30 तारीख गेली, तुम्ही सगळा तमाशा मांडला. बघा, मी काय सरकार नाही, सरकारने जी माहिती सांगली तीच मी तुम्हाला सांगत असतो. तर बघा, तुमचे पैसेही पडून जातील. बघा सर, जिल्हा बीडमध्ये आज मला पैसे भेटले नाही, तर 1500 रुपयेच भेटले. तर बघा, तुम्हाला 1500 भेटले तर तुमचे पैसे पुढच्या हप्त्याला लवकरात लवकर मिळून जातील पूर्ण पैसे. तर नमो शेतकरी योजनातनी सगळा तमाशा मांडला. सहावा हप्ता खोट्या बातम्या हाता का? बघा, खोट्या बातम्या नाहीत, जे सरकारनं अधिवेशन दिलं तेच आम्ही तुम्हाला सांगतो. तर तुमचे पैसे मिळून जातील. आणि ज्या लाभार्थ्यांना आता बघा शेतकऱ्यांनो, तुम्हाला पैसे मिळण्यात उशीर का होत आहे? बघा, अर्थसंकल्पना झाली, कोणतीही अर्थसंकल्पना झाली असेल तर बघा त्या योजनांना पैसे मिळण्यास थोडा उशीर लागतो. जर जी तारीख निश्चित केली तर ती तारीख बदलण्यात जाते. तर त्यामुळे अर्थसंकल्पनामुळे बघा तुमची पगार वाढ होण्यात येत आहे. तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे, तर तुम्हाला उशीर लागू शकणार आहे. तर बघा, त्यांनी एक निश्चय सांगला, 15 तारखेच्या आत तुम्हाला पैसे टाकण्यास सुरुवात केली आहे. तर बघा, काय सांगू शकत नाही, तुम्हाला नक्की 15 तारखेला असे त्यांनी एक बातमीपत्रात सांगितले आता. पण बघा, काही जर अडथळा आले तर तुमचे पैसेही थांबू शकणार आहे, तर तुम्हाला पैसे मिळून जातील. बघा, ज्यांचे जितके पैसे राहील तितके मिळून जातील. तर आपल्याला भेटूया. आणि बघा, ज्या लाभार्थ्याच्या काही कमिटी असल्या तर आपल्याला नक्की कळवा. बघा, आपण या व्हिडिओ माध्यमातून तुमच्या सगळ्या समस्या पूर्ण करत असतो, तर आपल्याला नक्की कमिटी सांगा आणि समस्याही सांगा. तर भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर लवकरात लवकर करा, तुमचे पैसे मिळूनच जातील. आणि बघा, प्रत्येक लाभार्थ्यांना पूर्ण पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे, तर तुम्हालाही मिळून जातील. तर धन्यवाद.